परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चोवीस एप्रिल. साधनेची क्षमता वाढवावी. ध्यान करण्याची तसेच नाम घेण्याची प्रत्येकाची एक प्रकृतिगत क्षमता असते. सुरुवातीला पंधरा मिनिटे, मग अर्धा तास, एक तास आणि काही काळानंतर तो साधक दोन तीन तासांपर्यंत ध्यानाला बसू शकतो. साधनेतील त्याचा आनंदही क्रमाक्रमाने वृद्धिंगत होत जातो. ही क्षमता साधना करता करता वाढवत न्यायची असते. ती संपली की एक क्षण असा येतो की त्या स्थितीतून बाहेर प्रकृतीभावावर यावे अशी इच्छा निर्माण होते. प्रकृतीच्या कुवतीनुसार प्रत्येकजण ध्यानातील आनंद उपभोगत असतो. इसापनीतीमधील एक गोष्ट आहे. एक राजहंस उडत उडत एका विहिरीच्या काठावर येऊन बसला. त्या विहिरीत एक बेडूक राहत होता. त्या बेडकाने यापूर्वी राजहंसासारखा पक्षी पाहिलेला नव्हता. त्यामुळे बेडकाने त्याची कुठून आलास, कसा आलास वगैरे चौकशी केली. राजहंस म्हणाला, मी समुद्र पार करून इथपर्यंत आलो. बेडकाने विचारले, समुद्र म्हणजे काय? राजहंस म्हणाला, तुला समुद्र म्हणजे काय ते माहीत नाही? समुद्र म्हणजे खूप मोठा जलाशय. या विहिरीच्या तुलनेत समुद्राच्या अथांगपणाची कल्पना तुला येणे शक्य नाही. बेडकाला मात्र त्याचे बोलणे समजत नव्हते. तो विहिरीच्या सापेक्षच समुद्राची कल्पना करत बसला. आपणही प्रकृतीच्या पलीकडील तत्वाचे आपापल्या प्रकृतीच्या मर्यादांमध्ये सेवन करत असतो. ध्यानातून उठल्यानंतर देखील ध्यानातील समाधान, आनंद टिकून राहणे या बाबतीतील प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो. कुणी ध्यानातून उठल्यावर दहा मिनिटे अगदी शांत राहील, मग हळूहळू वृत्ती बहिर्मुख होऊ लागेल, संसाराचे भान येईल. तर कुणाला त्यापेक्षा अधिक काळ हा आनंद, शांती टिकवायला जमेल. अनुसंधानाचा प्रयत्न करीत असतानाही काही काळ जमले तर मग पुन्हा विस्मरण, अशा प्रकारची प्रत्येकाची क्षमता कमी अधिक प्रमाणात असते. मात्र कटाक्षाने प्रयत्न करत गेल्यास ही क्षमता वाढत जाते. अनुसंधान याचा अर्थ स्वाभाविक विश्वास.
अनुसंधान याचा अर्थ घोकंपट्टी नव्हे. घोकंपट्टीला मनाला अत्यंत क्षीण होतो. पुरुषाला मी पुरुष आहे किंवा स्त्रीला मी स्त्री आहे अशी घोकंपट्टी करावी लागत नाही. ती आठवण सहजच असते. तशा प्रकारे जेव्हा सहजच आत्मस्वरूपाचे स्मरण होणे ही स्थिती हळूहळू वाढू लागते, तसेच आत्मबोध अंतःकरणामध्ये पूर्णतेने ठसला की आपण परमात्मस्वरूप आहोत हे त्या साधकाला आठवावे लागत नाही. स्वामी माधवनाथ म्हणत असत, एखादा मनुष्य पी एच डी झाला तर तो केवळ कॉलेजमध्ये शिकवतानाच नव्हे, तर तो घरात नुसता बसलेला असला, बाजारात भाजी आणायला गेला तरीही तो पी एच डीच असतो. त्याला आपल्या शिक्षणाचे अनुसंधान घोकंपट्टीच्या स्वरूपात करावे लागत नाही. तशाच प्रकारे साधना करत असताना कालांतराने साधकाच्या जीवनात ज्ञानाची स्थिती न ढळणारी होते. तत्पूर्वी मात्र साधक अधूनमधून स्वरूपस्थितीत तर कधी त्या बोधातून पूर्ण खाली अशा अवस्थेत ये जा करत असतो. ही साधकाची मर्यादा आहे. मात्र सद्गुरूंच्या नित्य सहवासात त्यांच्या उपदेशाचे नीट ग्रहण केल्याने आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रामाणिक प्रयत्नाने साधनेची क्षमता वाढत जाते आणि तो साधक भाग्याने आत्मसुखाचा नित्य अनुभव घेऊ लागतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.